नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फुलगोबीची भाजी. ही भाजी आपण पहिल्यांदा छान निवडून घ्यायची व अशा प्रकारे काप करून घ्यायचे व छान दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. छान स्वच्छ धुवायची आहे दोन ते तीन पाण्याने हिला. लहान मोठ्यांना डब्यावर नेण्यासाठी तर खूपच छान आहे ही भाजी. आपण कोणतेही वाटण न करता बनवतो आहे, अगदी सोप्या पद्धतीत बनवतो आहे. कढईमध्ये छान दोन ते तीन पळ्या तेल टाकायचे. तेल टाकल्यानंतर जिरं व मोहरी टाकायची, त्यांना छान फुलू द्यायचं आहे. मग नंतर लसूण बारीक चिरलेला थोडा दोन ते तीन पाकळ्या चिरलेला लसूण टाकत आहे आपण इथे. आणि आपल्या आवडीप्रमाणे मिरची, हिरवी मिरची व दोन कांदे, कोणी तिखट खाते कोणी फिकं खाते, अशा प्रकारे आपल्या आवडीप्रमाणे मिरची टाका. छान कांदा इथे परतवायचा आहे आपल्याला. माझी ताई व मी लहानपणी आईकडे हट्ट करायचो. मी म्हणायचे बटाट्याची भाजी व ती म्हणायची फुलगोबी. मग आई काय, आईच आहे ती, दोन्हीच्या आवडीची दोन्ही भाज्या बनवायची. ही भाजी जेव्हा पण बनवते तेव्हा मला माझ्या ताईची आठवण येतेच. आता इथे आपण आता इथे आपण फुलगोबी टाकत आहे. फुलगोबी छान परतवून घ्यायची तेलामध्ये. मग नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे आपल्याला. हळद टाकल्यानंतर आपल्याला छान इथे भाजी हलवून घ्यायची आहे. आणि भाजी हलवल्यानंतर आपण इथे झाकण ठेवून देऊ व अधूनमधून भाजी आपल्याला छान हलवत राहायची आहे भाजी. हे बघा, तुम्ही बघू शकता, आहा किती छान सुगंध येतोय भाजीचा. इथे मी कोथिंबीर टाकत आहे. इथे बघा किती झटपट भाजी तयार झाली, अगदी सोप्या पद्धतीत. तुम्ही पण नक्कीच बनवा व कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तयार आहे आपली फुलगोबीची स्वादिष्ट झटपट अशी बनणारी, सर्वांना आवडणारी ही फुलगोबीची भाजी. इथे आता स्वयंपाक तयार आहे व जेवणाची आतुरतेने सगळे वाट बघत आहे. ह्या भाजीसोबत तेलपोळी, वा, माझ्याजवळ तर शब्दच नाही. तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.